नमस्कार तेज वार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत आपण पाहत आहात तेज वार्ता न्यूज तर त्याच पूर्णपणे श्रेय हे मनोज जरांगे पाटील भाऊ यांना जात व त्यांच्याबरोबर असा असणारे असंख्य मराठा समाजाचे सामाजिक कार्यकर्ते बंधू आणि भगिनी ज्यांनी या संघर्षामध्ये त्यांची साथ दिली यांना ते क्रेडिट जात पण कालचा जी आर निघाल्यानंतर काही प्रश्न हे निर्माण होतात काल जर आपण बघितलं काल गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर तीन महिन्यापूर्वी आंदोलन होणार हे सरकारला माहीत होत पण या तीन महिन्यामध्ये ही जी उपसम समिती आहे मंत्रिमंडळाची त्यांनी एक सुद्धा बैठक घेतली नाही या बाबतीतली कुठलीही चर्चा केली नाही मग हा विलंब का केला गेला जेव्हा जुन्नर मधून हे सर्व सामाजिक कार्यकर्ते मुंबईकडे निघाले तेव्हा किती लोक त्यांच्या बरोबर आहेत तसंच मराठवाड्यातून किती लोक येणार आहेत पश्चिम महाराष्ट्रातून किती येणार आहेत महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून किती येणार आहेत हा पूर्णपणे अंदाज हा होम डिपार्टमेंट कडे होता आणि मग होम डिपार्टमेंटकडे हा अंदाज असताना सुद्धा महानगरपालिकेला या बाबतीत कुठेही सांगण्यात आलं नव्हतं महानगरपालिकेला कुठेही अंदाज नव्हता की कि किती मोठ्या प्रमाणात लोक इथे येणार आहेत आम्हाला जे कळते त्यांनी अंदाज जो अंदाज जो बांधला होता तो पाच ते सहा हजार लोकांचा अंदाज होता लोक किती आली तर लाखो लोक तिथे आली मग कुठेतरी सरकार या नियोजनाच्या बाबतीत कमी पडलं असं आमच्या सगळ्यांचं मत आहे त्याच्याच बरोबर जो निर्णय तुम्ही घेतला हे जे सर्व उपसमिती मंत्रिमंडळाची ती कधी बसली कधी चर्चेला आली आंदोलनाच्या ठिकाणी कधी आली तर जेव्हा हायकोर्टनी निकाल दिला हायकोर्टनी सरकारवर ताशिरे ओढले त्यानंतर या समितीने आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन चर्चा करण्याची भूमिका घेतली त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर सरकार या बाबतीत सिरियस नव्हतं का असाही प्रश्न निर्माण होता त्याच्याच बरोबर ही जी समिती मंत्रिमंडळाची समिती जी आहे त्याच्यामध्ये ओबीसी नेते महाजन साहेब स्वतः आहेत त्याच्याच बरोबर काल जेव्हा विखे पाटील साहेब हे जरांगे भाऊंना भेटण्यासाठी आले होते चर्चा करण्यासाठी आले होते त्या व्यासपीठावर अजून एक ओबीसी नेते मंत्री जयकुमारजी गोरे भाऊ हे तिथे आले होते मग ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर सर्वांनाच मान्य असणारा हा जर जी आर असेल हा निर्णय असेल तर मग जेव्हा लोकसभेच्या आधी पहिलं आंदोलन झालं होतं उपोषण झालं होतं तेव्हा हाच निर्णय त्यावेळेस का घेतला गेला नाही मग कदाचित मुद्दामून या सरकारला ओबीसी आणि मराठा समाजामध्ये एक वाद निर्माण व्हावा ज्याच्यामुळे लोकसभेला थोडस इलेक्शन सोपं जावं विधानसभेचं इलेक्शन सोपं जावं अशी या सरकारची भूमिका होती का असे तिथं प्रश्न निर्माण होतात अनेक जे तज्ज्ञ आहेत कायद्याचे तज्ज्ञ असतील मराठा समाजाचे सामाजिक कार्यकर्ते व तसंच सामाजिक मोठे नेते यांच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया काल बघितल्यानंतर जी शिंदे समिती आहे जेव्हा नवी मुंबईमध्ये आंदोलन हे थांबवण्यात आलं होतं जेव्हा त्या काळामध्ये तिथे अध्यादेश दिला होता तो अध्यादेश आणि कालचं जी आर याच्यामध्ये नाव जर बदललं पण थोड्याफार गोष्टी बदलल्या तर खूप मोठा फरक आहे असं नाही त्यामुळे तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार कालच्या जी आर मधून खरंच किती फायदा होणार आहे असं एक मोठं प्रश्नचिन्ह हे निर्माण होते हे मी म्हणत नाही तज्ज्ञ म्हणत आहेत त्यामुळे याच्यावर उत्तर हे सरकारच्या माध्यमातून लवकरात लवकर दिलं गेलं बाहेर असं आमच्या सगळ्यांचं तिथं मत आहे त्याच्याच बरोबर नवी मुंबईमध्ये जो काही अध्यादेश काढला गेला तो घाई गडबडीने काढला लोकसभेचं इलेक्शन नंतर होतं त्यानंतर खूप काही त्याच्यामध्ये प्रगती झाली नाही झाली आहे असं वाटत नाही आणि हाच मुद्दा हा जरांगे पाटलांनी पण घेतला अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी सुद्धा घेतला म्हणूनच परत एकदा हे आंदोलन उभं करावं लागलं त्यामुळे लोकांमध्ये आता भीती आहे की काल जो जी आर हा काढण्यात आला होता नाही काढण्यात आला आहे नंतर जाऊन नवी मुंबईत जे घडलं ते परत घडू नये अशी भीती मात्र लोकांच्या मनामध्ये आहे पण ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर एकच वाटत की लोकसभेमध्ये जे काय वातावरण सरकारच्या माध्यमातून ओबीसी आणि मराठा समाजामध्ये करण्यात आलं होतं त्याच्यामध्ये मुद्दामून राजकीय पोळी भाजण्यासाठी दोन समाजामध्ये जो समाज गुन्हा गोविंदाले एकत्रित राहून स्वहिताचे लोकांच्या हिताचे प्रश्न मांडत आपापल्या गावामध्ये जे काम करत होते दो। तर दोन समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा राजकीय वाद हा निर्माण केला गेला आणि त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा हा विधानसभेमध्ये भाजपला झाला त्यामुळे या सरकारला मला आहे की सरकारने ओबीसी समाजाच्या लोकांची व मराठा समाजाची माफी ही मागितलीच गेली पाहिजे त्याच्याच बरोबर याच्या पुढं आता जे महत्वपूर्ण गोष्टी आहेत जसं शेतकरी शेतकऱ्यांचे प्रश्न युवा विद्यार्थी महिला सुरक्षा मध्यमवर्गीयांचे प्रश्न हे खऱ्या अर्थाने सोडवले गेले बाहेर त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं बाहेर मुद्द्यावर बोललं गेलं बाहेर त्यामुळे स्वघोषित चाणक्य नीतीपेक्षा आज माणूस माणूस माणुसकी जपणारी नीती ही आवश्यक आहे आणि महाराष्ट्र धर्म हा खऱ्या अर्थाने आपल्याला कसा सांभाळता येईल जपता येईल या दृष्टिकोनातून याच्या पुढे सरकारच्या माध्यमातून निर्णय हे घेतले गेले बाहेर असं आमच्या सगळ्यांचं मत आहे अनेक तज्ञांशी बोलल्यानंतर त्याच्याच बरोबर टीव्हीवर मीडियाच्या माध्यमातून अनेक तज्ज्ञांनी प्रतिक्रिया ह्या दिलेल्या आहेत त्यामुळे सगळ्यांचं मत हेच आलं आहे की जी कुठली मागणी होती ती पूर्ण कदाचित झाली नाही त्याच्याच बरोबर सगळ्यात महत्वाचा प्रश्न येत्या काळामध्ये निर्माण होणार आहे तो म्हणजे दाखला जो दिला जाणार आहे जातेचा जा, ते प्रमाणपत्र आहे त्याची व्हॅलिडिटी करताना काय अडचणी येणार आहे या बाबतीत कुणीही तिथं बोललं बोलणं करत नाही ही एक महत्वाची गोष्ट आहे त्यामुळे आज जी आर हातामध्ये आलाय पण लोकांना जेव्हा खरा फायदा होणार आहे तेव्हा जातीचा दाखला याला जेव्हा व्हॅलिडिटी केली जाणार आहे त्याला जेव्हा प्रमाणपत्र हे दिलं जाणार आहे तिथे असणाऱ्या अडचणी कारण ओव्हरऑल आपण जर बघितलं तर कालचा जो काही हैदराबाद गॅझेट हे पूर्णपणे आपण सर्वांनी वाचलं तर सुरुवातीला मराठवाड्याची हिस्ट्री दाखवली म्हणजे इतिहास हा दाखवण्याचा प्रयत्न केलाय ते वाचल्यानंतर आपण खाली जातो तेव्हा बऱ्याच काही इतर गोष्टी लिहिल्या गेल्या आहेत आणि एकदम शेवट की कशा पद्धतीने जातीचा दाखला हा मिळेल ह्याची फक्त प्रोसिजर सांगितलेली आहे त्यामुळे फक्त प्रोसिजर सांगणारा हा कालचा सा जीआर आहे असं अनेक तज्ज्ञांच मत आहे नाही अनेक लोकांचं मत आहे की ह्याच्यातून जी काय लोकांची अपेक्षा आहे प्रमाणपत्र जातीचा दाखला हा मिळाला पाहिजे आणि त्याला कास्ट व्हॅलिडिटी सुद्धा झाली पाहिजे कदाचित कालचा जी आर बघितल्यानंतर तज्ञांच्या म्हणण्या अनुसार ही व्हॅलिडिटी राहील असं त्यांना वाटत नाही भुजबल साहेब मोठे नेते आज सत्तेत आहे स्वतः मंत्री आहेत लोकसभेच्या काळामध्ये त्यांनी मोठ्या मोठ्या सभा घेतल्या त्या सभा असतील तसंच काही भाजपचे पुरस्कृत जे काही छोटे मोठे नेते आहेत इतरही त्यांनी मिळून ज्या सभा घेतल्या त्याच्याच बरोबर दुसऱ्या बाजूला ज्या सभा झाल्या एकत्रित आपण जर बघितलं तर ओबीसी आणि मराठामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाद निर्माण झाला एक दूरी जाली। दुरी निर्माण झाली आणि त्या दुरीचा प्रत्यक्ष प्रत्यक्ष फायदा इलेक्शनच्या काळामध्ये भाजपला आणि त्यांच्या मित्र पक्षाला नक्कीच तिथं झाला आम्हाला भीती हीच वाटते आमच्या सगळ्यांचं मत हेच आहे की एक सलोखा दोन्ही समाजामध्ये एकोपा चलोपा बंधुभाव हा राहिला पाहिजे हाच खऱ्या अर्थाने संतांचा शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे पण आज ते होताना दिसत नाही मुद्दा म्हणून एक वेगळा वाद निर्माण केला जातो आता भुजबळ साहेब का नाराज आहेत हे मला तरी सांगता येणार नाही पण जर आपण उपसमिती मंत्रिपदा मंत्री, मंत्री मित्र मित्रमंडळाची जी उपसमिती समिती आपण जर बघितली त्याच्यामध्ये महाजन साहेब आहेत ते स्वतः ओबीसी नेते आहेत आणि काल जे कोणी मराठा नेते नाही तर मंत्री हे झरांगे पाटलांना भेटण्यासाठी आले होते त्याच्यामध्ये जयकुमार गोरे सुद्धा जे ओबीसी नेते आहेत मंत्री आहेत ते सुद्धा तिथं होते आता ओबीसी नेते आणि मराठा नेते मिळून हा निर्णय तिथं घेतला गेला असेल जी आर काढला गेला असेल तर मग या बाबतीत भुजबळ साहेब हे नाराज का हे खरं तर भुजबळ साहेबांनाच आपण विचारलं पाहिजे त्यामुळे ओबीसी आणि मराठा भाजपचे नेते, नेते एकत्रित घेऊन हा निर्णय घेतला त्यामुळे असं आम्हाला वाटतं की ओबीसी आणि मराठा समाजाला मानणारा हा जी आर आहे तर मान्य केलेला हा जी आहे मग असं वेगळी भूमिका ही भुजबळ साहेब का घेतात हे त्यांनाच खऱ्या अर्थाने विचारलं पाहिजे चालू घडामोडींच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेज वार्ता न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेल ऐकन वर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा पाहत राहा फक्त तेज वार्ता न्यूज